की देगलूरच्या विकास संदर्भात मोठा निधी या ठिकाणी तुम्ही देणार आहात. या संदर्भामध्ये अनेक जणांकडून सांगण्यात येते काँग्रेस पक्षाकडून की आम्ही समाजवादी पक्ष सेक्युलर पार्टी आहे, एखाद्या वेळेस निधी कमी आला तर चालेल पण आम्हाला सत्ता द्या असं काँग्रेसकडून सांगण्यात येते. याबद्दल काय सांगाल?
ऐकून घ्या ना, तो त्यांचा अजेंडा जो असेल ते बोलत असेल, परंतु काँग्रेस पक्ष हे बुडतं जहाज आहे हे मी सांगण्याची गरज नाही. कालचा बिहारचा निकाल बघितला असेल, महाराष्ट्रातल्या विधानसभेचा निकाल बघितला असेल, उद्या येणारे नगरपालिकेचे निकाल आपण पहा. परंतु त्यांना त्यांचा पक्ष जिवंत ठेवण्यासाठी ज्या काही गोष्टी बोलाव्या लागतात ती गोष्ट वेगळी झाली. परंतु देगलूरकर अशा पद्धतीची चूक करणार नाही. देगलूरकरांना विकास हवा आहे, देगलूरकरांचे प्रश्न सुटले पाहिजे, देवभूमिका देगलूरकरांची आहे. त्याच्यामुळे हे सगळे प्रश्न आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वात आमची इथली टीम 100% सोडवेल.
महाराष्ट्रात आपली युती आहे भाजपसोबत, असा गैरसमज पसरवला जात आहे की देगलूरमध्ये पण युती आहे, असा गैरसमज काँग्रेसकडून पसरवला जात आहे.
आता कोणाकडून काय पसरवल्या जाते हे मला माहिती नाही, पण भारतीय जनता पक्षाला सुद्धा 13 नगरपालिकेत उमेदवार उभा करता आले नाही, ही स्थिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सगळ्यात नगरपालिकेत मुखेडमध्ये आम्ही शिवसेनेसोबत युती केली, किनवटमध्ये आम्ही भारतीय जनता पक्षासोबत युती केली. ज्यांनी ज्यांनी आमच्याकडे असा प्रस्ताव दिला, आज आमच्याकडे लोहा असेल, कंधार असेल, देगलूर असेल, धर्माबाद असेल, उमरी असेल, हिमायतनगर असेल, भोकर असेल, या नगरपालिकेमध्ये आम्ही सर्वात पुढे आहोत आणि निश्चितपणानं या सगळ्या नगरपालिका राष्ट्रवादीच्या ताब्यात आहेत.
सर, केंद्रात आणि राज्यामध्ये आपली युती जी आहे ती भाजपासोबत आहे. भाजप हा नेहमीच म्हणजे जातीवादी आहे असं विरोधकांकडून म्हणलं जातं आणि आज सध्या आपल्या त्या युतीत आहात.
अजितदादा पवार साहेबांनी अनेक वेळेस आपल्या भाषणामध्ये स्पष्टपणानं सांगितलं की महायुतीमध्ये आम्ही असलो तरी राष्ट्रवादी काँग्रेसची विचारधारा आम्ही सोडलेली नाही. शिव शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन चालणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसकडे सगळेजण बघतायत. म्हणून मी आत्ता तुम्हाला माझ्या भाषणामध्ये सांगितलं की दादांकडे मंत्र्यांची संख्या कमी असली तरी सगळ्या समाजाला कसं प्रतिनिधित्व देता येते ते दादांनी दाखवून दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे दादाचा पक्ष हा सेक्युलर पक्ष आहे असं माझं मत.
सर, अशोकराव चव्हाण यांनी सभा झाली होती, जनसंवाद सभा या ठिकाणी आले होते ते आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्ही तुम्ही जे आरोप केला होता की या ठिकाणी
लवकर लवकर बोल.
मरकेल या ठिकाणी आरोप केला होता, तुम्ही या ठिकाणी जे निधी दिला होता खासदार असताना ते मोठ्या प्रमाणात तुम्ही खेचून आणला होता, पण या संदर्भात तुम्ही विचार केला होता कोण प्रताप पाटील चिखलीकर असं त्यांनी ते तुमच्यावर हे केलं.
कदाचित त्यांना ओळख नसेल,
आणि सर
पण त्यांनी केलेली चूक मी करणार नाही. मी त्यांना चांगलं ओळखतो.
तर अजून शेवटचा प्रश्न होता सर, तुम्ही जसं सांगताय की विकासाच्या मुद्द्यावरती 300 कोटी रुपये या ठिकाणी गटर योजनेसाठी लागणार आहेत आणि तुमचा एक अजेंडा आहे, तर किती नांदेडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला यश मिळणार आहे?
मी तुम्हाला सगळ्या नगरपालिकेचे नावं घेऊन सांगितले आणि मी अंदाजित आकडा 300 कोटी याच्यासाठी म्हणालो की लोहा नगरपालिकेमध्ये वॉटर सप्लाय आणि ड्रेनेज करण्यासाठी 350 कोटी रुपयाचा प्रस्ताव आम्ही तयार केलेला आहे.
350 कोटी रुपयाचा प्रस्ताव आम्ही तयार केलेला आहे. दादाने त्याचे सर्वे करायचे आदेश निवडणुकीच्या पूर्वी काढलेले आहेत आणि लोह्यामध्ये त्याचा सर्वे सुरू आहे.
दादाने त्याचे सर्वे करायचे पूर्वी काढलेले आहेत आणि लोह्यामध्ये त्याचा सर्वे सुरू आहे. त्याच्यामुळे लोह्यापेक्षा हे दुपटीनं मोठं असलेलं शहर आहे, म्हणून मी अंदाज व्यक्त केला.
त्याच्यामुळे लोह्यापेक्षा हे दुपटीनं मोठं असलेलं शहर आहे, म्हणून मी अंदाज व्यक्त केला.
कदाचित त्याच्यापेक्षा जास्तही लागतील,
कदाचित त्याच्यापेक्षा जास्तही लागतील, तर तो निधी दादाच्या मार्फत या देगलूर शहरामध्ये आणण्याची जबाबदारी माझी निश्चितपणाने राहणार.
मध्ये आणण्याची जबाबदारी.
सर.